मानाचा सप्रेम नमस्कार. सुरुवातीला मी आजच्या कार्यक्रमाचं हे वैभव, ज्यांनी आम्हाला सकाळी 7 वाजेपासून तयार करायला लावलं आहे आणि 9 वाजता आम्ही मस्तपैकी सजत धजत इथपर्यंत आलो आहे. आणि आजचा हा दिवस जसा एखादा उत्सव असतो, तो उत्सव व्हावा असं ज्यांच्या सुपीक डोक्यातनं हा विचार आला, असे आदरणीय आमचे मार्गदाते, आमचे ऊर्जास्रोत आदरणीय मधुकर देशमुख सरांना आणि त्यांच्या टीमला सुरुवातीला मी नतमस्तक होतो, कारण मी ज्युनियर कॉलेजचा प्राध्यापक आहे आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहेत आणि या कोरोनामध्ये त्यांची मेंटॅलिटी कशी झालेली आहे, ते त्यांची बैठक कशी झालेली आहे, हे त्यांनी हेरलं आहे. आणि त्यांनी तब्बल दोन परीक्षा घेतलेल्या आहेत की किमान त्यांना बसता तरी यावं, त्यांना काहीतरी लिहिता तरी यावं. आणि त्यासाठी त्यांनी ज्या सूचना मांडल्या होत्या, त्या सूचना फक्त आपल्या छत्रपती संभाजीनगर विभागातच होत्या. महाराष्ट्रात कुठंही तसं हे अद्वितीय कार्य केलेलं नाही आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की या समितीचं कौतुक एवढ्यासाठी की माझी माय म्हणजे मन माय, मनमाळी आणि मनी मायबोली भाषामा मी जी कविता वाटलाई होती, ती कवितासुद्धा तुम्ही स्वीकारली नाही. म्हणजे तुम्ही मनमायेवर सुद्धा भेदभाव करा नाही. दोन शब्द मनमायेवर सांगस, म्हणजे माझ्या आईवर सांगतो. सांग कोठे से माळी तू, सांग माले, दुःख देणार नाही मी तुना जीवले. सांग कोठे से माळी तू, सांग ना माले, दुःख देणार नाही मी तुना जीवले. वैरी देवानी कशी काय दिनी माया तोडी, मायले कमा दीदना अंतर पाडी. कोण वागी तुना या सैतानले, या जगमा नाही वतना कोणी कोणले. सांग कोठे से माळी तू, सांग ना माले, दुःख देणार नाही मी तुना जीवले. आणि आता मी जी कविता पाठवली होती, ती कविता, त्या कवितेचं शीर्षक आहे कुडापा कसाले करो, कारण प्रत्येक घरामध्ये काही ना काही कोणत्या ना कोणत्या गोष्टीवर वाद चालू आहेत. या व्हॉट्सअपच्या जमान्यानं तर कुटुंबा नावाचा प्रकार सुद्धा शिल्लक ठेवला नाही आहे. प्रत्येकजण कोणाचं कोणाचं तर काहीतरी टेन्शन घेत असतो. आणि म्हणून माझ्या अहिराणी भाषेमधली ही कविता आहे, कुढापा कसाले करो. रमत गमत बट्ट बेटी, रमत गमत बट्ट बेटी, धाव पैना जरासा आयुष्यमा, कुडापा कसाले करो. धाव पैना जरासा आयुष्यमा, कुडापा कसाले करो. जे वै ते दखाई जाई, रडी पडी काही सुटाव नाही, मग कुडापा कसाले करो, कुडापा कसाले करो. जीवले जीव लावणार कैक आठे, एक दोन गद्दारसना कुडापा कसाले करो, एक दोन गद्दारसना कुडापा कसाले करो. वाईट कोण करान नाही, वाईट कोण चितान नाही, जे व्हई ते नेम्मन व्हई, मग कुडापा कसाले करो, कुडापा कसाले करो. मनपाक सत्कर्म करत जावो, चांगलाले बी नावे ठेवणारा आठे, मग कुढापा कसाले करो, कुढापा कसाले करो. चांगलं करीन भी कवय भेटत नाही यश, चांगलं करीन भी कवय भेटत नाही यश, भेटी उमेद आणि यश फक्त उभारी धरो, कुडापा कसाले करो. मनतून मानतून प्यारा लोके भेटतीन, मनतून मानतून प्यारा लोके भेटतीन, ज्या मतलब पुरता ढोंगी शेतस, त्यासना कुडापा कसाले करो, कुडापा कसाले करो. ओके, धन्यवाद.